नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही स्मार्ट टिप्स शेअर करणार आहे, जेणेकरून तुमचं घर आणि किचन ऑर्गनाईज करण्यासाठी या ज्या आयडियाज आहेत त्या खूप उपयोगात येतील. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजचा हा इंटरेस्टिंग असा व्हिडिओ. तर पहिल्या टिपमध्ये किंवा पहिल्या आयडियामध्ये मी तुम्हाला असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे हार्ड डिस्क ड्राईव्हचे जे पाऊच असतात किंवा हार्ड डिस्क ड्राईव्हचे जे केस असतात, केस पाऊच, ते दाखवते आहे. वेगवेगळ्या आकाराचे आहेत आणि शेपमध्ये आहे. तर आता एक एक उपयोग मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. आयडिया अगदी सिम्पल आहे. बऱ्यापैकी आपले मैत्रिणी जे आहेत ते अशा प्रकारचे पाऊच, हार्ड डिस्क वगैरे जे आहे ते स्टोअर करण्यासाठी यांचा वापर करतच असणार. आता माझ्यासारखे जो तुम्ही यूट्यूबर असणार किंवा व्हिडिओ कंटेनर किंवा कंटेंट वगैरे बनवणारे असणार तर तुमच्याकडे बऱ्याच हार्ड डिस्क जमा झालेल्या असतीलच, पेनड्राईव्ह वगैरे असतात किंवा बॅटरीज वगैरे असतात. तर या ठिकाणी जो पहिला पाऊच आहे या ठिकाणी मी कॅमेऱ्याची जी बॅटरी आणि चार्जर आहे तसंच त्याची जी कॉर्ड आहे ते ठेवण्यासाठी या पहिल्या पाऊचचा उपयोग करणार आहे. म्हणजे आपली जी गरज आहे, आपली जी नीड आहे त्यानुसार तुम्ही या पाऊचचा वापर करू शकतात. एकदम हँडी असं पाऊच असतं, स्टर्डी आहे, क्वालिटी देखील याची चांगली प्रकारे तुम्ही ट्रॅव्हलिंग वगैरे साठी सुद्धा अशा पाउचेसचा वापर करू शकतात. म्हणजे हार्ड डिस्क असेल तर त्याची कॉर्ड असेल किंवा काही इम्पॉर्टंट तुमचे डॉक्युमेंट्स असू शकतात किंवा तुम्हाला ॲब्रॉडला ट्रॅव्हलिंग करायचं असेल तर आपल्यासाठी बरोबर बरेच काही असे कागदपत्र बाळगावे लागतात, ते कागदपत्र ठेवण्यासाठी देखील तुम्ही अशा पाउचेसचा वापर करू शकतात. आता माझ्याकडे हे छोटंसं कॉईन केस आहे, याच्यामध्ये आपण कॉईन्स वगैरे देखील ठेवू शकतो, परंतु मी याचा उपयोग हेडफोन ठेवण्यासाठी करणार आहे. तुम्ही जर ट्रॅव्हलिंग करत असणार तर पर्समध्ये किंवा छोट्याशा बॅगमध्ये कॅरी करण्यासाठी अशा प्रकारच्या पाउचेसचा तुम्हाला फार मोठा उपयोग होईल. तर हे जे हार्ड डिस्क ड्राईव्ह आहे हे मी ऑनलाईन ॲमेझॉनवरती घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे याचा दुसरा उपयोग असा आहे की मी जसं तुम्हाला पहिले सांगितले की कागदपत्र वगैरे ठेवण्यासाठी, त्याचप्रमाणे ए टी एम कार्ड असेल किंवा आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड असेल किंवा वेगवेगळे आपल्याकडे व्हिजिटिंग कार्ड्स असतात, तर महत्त्वाचं ज्याला आपल्याला कधीही याची गरज पडू शकते, हे ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या पाउचेसचा वापर करू शकतात.
तर दुसरी टीप आहे, माझ्याकडे क्यूट असे दोन बांबूचे ग्लास आहेत. खूप दिवसापासून मी घेतले होते, परंतु का कशासाठी वापरायचं हेच कळत नव्हतं. आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणींना असं होत असेल की आपण वस्तू तर घेऊन घेतो पण याचा उपयोग कशासाठी करायचा हे बऱ्याच वेळा समजत नाही. तर मग मी आज व्हिडिओ बनवत असताना माझ्या एकदम लक्षात आलं की ह्या जे ग्लास आहेत खूप सुंदर आहेत दिसायला. तर मग आपण काय याचा उपयोग स्केच पेन वगैरे किंवा कलर पेन वगैरे मुलाचे माझ्या मुलाचे ठेवण्यासाठी उपयोग करूया. आणि एक आर्ट सेक्शन म्हणून एक कॉर्नर मी इथे बनवणार आहे. अगदी सुंदर असे कलरफुल सगळे स्केच पेन असतील किंवा ह्या छोट्याशा मी ग्लास कंटेनरमध्ये पुढे तुम्हाला मी दाखवतेच आहे ग्लास कंटेनर, त्याच्यामध्ये मग मी क्रेयॉन्स असेल किंवा पेन्सिल कलर असेल ते ठेवले आहे आणि एक छोटासा आर्ट सेक्शनचा कॉर्नर क्रिएट केला आहे. हा जो कॉर्नर आहे मी डेकोरेशनसाठी सुद्धा सुंदर दिसतो. म्हणजे मला वाटलं नव्हतं की हे डेकोरेटिव्ह पीस म्हणून अगदी सुंदर दिसेल. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये सुद्धा अगदी सुंदर दिसतं, एकदम कलरफुल वगैरे दिसतं आहे. हे जे ग्लासेसचा आकार आहे तो सुद्धा अगदी क्यूट आहे, दिसायला अगदी छान दिसतं. दुसरा उपयोग म्हणजे तुम्ही इथे किचनमध्ये कटलरी वगैरे ठेवण्यासाठी, स्पून्स वगैरे ठेवण्यासाठी देखील या ग्लासेसचा वापर करू शकता ॲज अ स्पून होल्डर म्हणून. पण हा अगदी कॉमन वापर झाला. पण मी सुरुवातीला जो तुम्हाला आयडिया शेअर केली की आर्ट सेक्शन बनवण्यासाठी तुम्ही कलर्स वगैरे ठेवण्यासाठी अशा ग्लासेसचा वापर करू शकतात. त्यानंतर पुढची जी आयडिया आहे किंवा टीप आहे ती ब्लाउजेसच्या बाबतीत. आपल्याकडे प्रत्येकाकडे असे डिझायनर ब्लाऊज असतात किंवा काही ब्लाऊज असे असतात की ज्याची साडी खराब झाली आहे पण पर परंतु ब्लाऊज अगदी छान आहे, छान शिवलेलं आहे, फिटिंगला वगैरे व्य व्यवस्थित बसतं किंवा एक असे गोल्डन वगैरे ब्लॅक कलरचे वगैरे एक्स्ट्राचे ब्लाउजेस आपल्याकडे असतात. मग मी काय करते की असे जे ब्लाउजेस आहे ते एक एक असेच ठेवण्यापेक्षा हे ठेवण्याकरता मी पाउचेसचा किंवा पिशवीचा वापर करत असते. तर बरेचसे जणांना असं होतं की ब्लाऊज बऱ्याच वेळा मिळत नाही, गडबडीमध्ये इकडे तिकडे ठेवलं जातं आणि ब्लाऊज अगदी छोटी घडी होते आणि ती कुठे ठेवलं जातं ते लवकर सापडत नाही. बऱ्याच वेळा ते शोधण्यामध्ये आपल्याला पूर्ण कपाट काढावं लागतं. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहे या सगळ्या टाळण्यासाठी मी काय करते, हे जे एक्स्ट्राचे सगळे ब्ला ब्लाऊज आहे त्यांना चांगल्या प्रकारे घडी घालून घेतली आणि अशा प्रकारचं साडी केस असतं त्याच्यामध्ये मी ठेवणार आहे. ट्रान्सपरंट आहे. याच्यामध्ये हे जे साडी कवर आहे हे मी एकदा साडी विकत घेतली होती त्यासोबत आलेलं आहे. स्पेशल असंच परचेस केलेलं नाही आहे. किंवा आजकाल ड्रेस मटेरियल वगैरे सुद्धा अशा क पिशव्यांमध्ये येत असतात, तर त्या अशा ज्या बॅग्ज आहेत त्या सांभाळून ठेवा, त्या फेकू नका. त्याचा उपयोग आपल्याला कशा ना कशासाठी नक्कीच करता येतो. तर ही जी बॅग आहे याच्यामध्ये मी हे सगळे ब्लाउजेस स्टोअर करून ठेवले आहे. म्हणजे काय होईल, जेव्हा मला कधी गरज पडेल कुठल्या ब्लाऊज घालण्याची तर मी हे जे पाऊच आहे तेच फक्त काढेल आणि त्याच्यातनं जे ब ब्लाऊज हवं असेल ते ब्लाऊज मी काढू शकेल. म्हणजे काय होईल, पसारा देखील होणार नाही, ब्लाऊज देखील इकडे तिकडे होणार नाही, एकाच पिशवीमध्ये सगळे ब्लाउजेस राहतील. तर आप कपाट ऑर्गनाईज करताना सुद्धा अगदी सोयीस्कर होईल. एक एक ब्लाऊज ठेवण्यापेक्षा असं पूर्ण बॅग जर मी कपाटात ठेवली तर ती ऑर्गनाईज करायला देखील मला सोपं होईल. आता मी तुम्हाला पुढे दाखवतेच की अशा प्रकारचा जर पाऊच आपण ब्लाउजेस वगैरे ठेवण्यासाठी उपयोग केला तर अगदी कमी जागा लागते. आणि हे जे पाऊच आहे तुम्ही असं उभं देखील कुठल्याही कोपऱ्यात ठेवू शकता, जागा कमी लागते. किंवा तुम्ही कप जे कपडे आहे त्याच्यावरती सुद्धा अशी बॅग ठेवू शकतात, म्हणजे पटकन ती बॅग काढता येते वगैरे. एक एक ब्लाऊज ठेवण्यापेक्षा अशी बॅग वापरणे खूप चांगलं असतं असं मला पर्सनली वाटतं, म्हणून मी याचा वापर करते. आता पुढची टीप देखील याच बाबतीत आहे, मी तुम्हाला शेअर करते ती. ह्या सगळ्या सिंथेटिक ओढण्या आहेत, बऱ्यापैकी या एक्स्ट्राच्या ओढण्या आहेत, म्हणजे याचे जे टॉप वगैरे ते खराब झाले, परंतु ओढण्या त्या बऱ्याच वेळेस सिंथेटिक असल्यामुळे चांगल्या स्थितीत असतात. तर त्यांना मी रोल करून ठेवल्या आणि अशा दोन बास्केटमध्ये ठेवल्या आहेत. आणि ह्या ज्या दोन बास्केट मग त्या अगदी फिट बसल्या आणि मग अगदी छोटीशी अशी उभी जागा होती साड्या वगैरे ठेवण्या ठेवल्यानंतर मग त्या ठिकाणी या बास्केटला ठेवलं. ज्या मी खूप कमी घालते, अगदी लग्न समारंभात वगैरे घालते, पैठणी साडी असेल किंवा हेवी साडी असेल त्या ठेवण्यासाठी अशा साडी केसचा वापर करते. आणि ह्या ज्या साड्या आहेत मी अशाच ठेवल्या आहे, अगदी पटकन कुठे जाण्यासाठी घालण्यासाठी. आता नवरात्र वगैरे येते त्यासाठी सुद्धा साड्या लागतील म्हणून मी या साड्या अशा बाहेर काढून ठेवल्या आहेत. प्रत्येक साडीमध्ये त्याचा मॅचिंग पेटीकोट आणि ब्लाऊज एकाच ठिकाणी ठेवला आहे, म्हणजे इकडे तिकडे त्या होणार नाही, लगेच सापडेल म्हणून. आता ही जी पुढची टीप आहे अगदी कॉमन टीप आहे, प्रत्येकाला माहिती देखील असेल ही टीप, पण सांगण्याचं कारण एकच, तर आपण जे किच हिरव्या मिरच्या असतात त्या स्टोअर करण्यासाठी मी अशा काचेच्या बरणीचा वापर करते. काचेच्या बरण्यांमध्ये किंवा काचेच्या बॉक्सेसमध्ये जर तुम्ही व्हेजिटेबल्स किंवा भाज्या स्टोअर केल्या तर त्या चांगल्या स्थितीत फ्रीजमध्ये राहतात. कारण की मी बऱ्याच उपयोग करून बघितले, नेटच्या जे फ्रीज बॅग असतात त्या वापरून बघितल्या, प्लास्टिकच्या पिशव्या वापरून बघितल्या, नंतर कागदाच्या पिशव्या वापरून बघितल्या, पण हिरव्या मिरच्या ह्या लवकर खराब होतात. त्यामुळे मग मी एकच मला चांगला उपाय हा दिसला की त्याची जी देठं आहे ती काढून घेतल्यानंतर मग मी काचेच्या बॉक्समध्ये किंवा काचेच्या बरण्यांमध्ये जर स्टोअर केल्या तर आठ ते दहा दिवस या ज्या मिरच्या आहेत या फ्रीजमध्ये चांगल्या स्थितीत राहतात. तर ही टिपसुद्धा तुम्ही तुमच्या किचनमध्ये वापरू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी छान अशा अगदी कमी वेळात कमी खर्चात होणाऱ्या ज्या टिप्स आहेत त्या तुमच्यासोबत शेअर केल्या आहे. आजच्या व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका, आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.